नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण बोट नेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. तर तयार उंची ही 13.5 आहे, त्यात 1 इंच घ्यायचं आहे. छातीची घडी आहे 10.5 इंच. तर ही पाव पाव इंच मी साईडला जास्त सोडलं ती बॅक साईडच्या हुकाचा ब्लाऊज आहे हा. शोल्डर आहे 7 इंच, गळा रुंदी आहे 3.75 इंच. तर आडव्या आणि उभ्यामध्ये पण आपल्याला 3.75 इंचच घेऊन एक बॉक्स तयार करायचा आहे आणि त्यातून एक वरच्या वर एक गळा काढायचा आहे. आणि खालच्या साईडला बॅक हुकाचा असल्यामुळं आपल्याला पाव इंच अंतर साईडने जास्त घ्यायचं आहे गळ्याच्या कडेने. तर 4 इंचावर काच बटन पट्टीसाठी मी एक मार्क केलेला आहे. हा ब्लाऊज बोटनेकचा आहे. तर खालच्या साईडला एक गळा येणार आहे आणि वरच्या साईडला असे दोन बॉक्स तयार झालेले आहेत. खालच्या साईडने आपल्याला बुंद गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि वरच्या साईडला हा गोल राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. बॅक साईडचा हा पार्ट आहे. बघा, वरच्या वरी एक आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि खालच्या साईडने बुंद गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि गळ्याची जर उंची जास्त असेल तर हा गळा खूपच छान दिसतो. जिथपर्यंत आपली काच बटन पट्टीची ती वाढपट्टी मी पाव इंच जास्त घेतलेला आहे तिथपर्यंत साईडचा गळ्याच्या कडेचा कपडा हा मी कडेला कट करून घेतलेला आहे आणि खालच्या पट्टीचा हा तसाच ठेवलेला आहे, कारण की तिथं आपण काच बटन पट्टी लावते वेळेस आपलं शिवणात जाणार आहे, म्हणून मी तिथं थोडं जास्त घेतलेलं आहे पाव पाव इंच. मैत्रिणींनो, बोट नेक गळ्याची कटिंग अशा पद्धतीने करायची आहे. तर सेम ह्याच पद्धतीचा गळा येणार आहे शिवून. बघा, दोन पार्ट झालेले आहेत वेगवेगळे. तर आता हा ब्लाऊजचा कपडा आहे, यावर अस्तर ठेवून बरोबर कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, बोट नेक गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर पूर्ण कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी तोही व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. तर ही दोन्हीही पार्ट आपल्याला आता अस्तर ही जोडून घ्यायचं आहे दोन्ही पार्टला. बघा कशा पद्धतीने जोडायचं आहे अस्तर. जी मेन फॅब्रिकची जी सवाची बाजू असते ती खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचं आहे. मग गळ्याच्या साईडने आपल्याला जिथपर्यंत गळ्याला आकार दिलेला आहे तिथपर्यंतच आपल्याला शिवून घ्यायचं आहे, कारण की खाली ही काच बटन पट्टी आहे, आपल्याला इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे. आता याला साईडचा कपडा हा कट करून छोटे छोटे नॉच द्यायचे आहेत. कट दिल्याच्या नंतर सव्वाशी कपडा करून गळ्याच्या कडेने अनेक वेळेस आपल्याला टीप मारून घ्यायचा आहे. जिथं कोण आहे तिथंही थोडं कट करायचं आहे. बघा, आता कपडा हा सव्वाशी करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. कोना बाहेर काढून घ्यायचा आहे आपल्याला कशाच्या तरी साहाय्याने. तर त्या कोण्याच्या ठिकाणी आपल्याला दोन्ही पार्ट बरोबर काच बटन पट्टी लावून झाल्याच्या नंतर वरी तिथं आपल्याला शो बटन लावून घ्यायचं आहे. तर गळ्याच्या कडेने आता शिवून घ्यायचं आहे, बरोबर शिवायचं आहे गळ्याच्या साईडने. गळ्याच्या कडेने शिवून झाल्यानंतर आपल्याला आता खाल्ल्या बाजूनेही पूर्ण कडेने साईडने शिवून घ्यायचं आहे. बरोबर दोन्ही कपडे व्यवस्थित हाताने प्रेस करत शिवत जायचं आहे. बघा अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. तर ही एक पार्ट तयार झालेला आहे, तर दुसराही पार्ट सेम याच पद्धतीने शिवून घेतलेला आहे. बघा दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत. जसं आपण पहिला शिवलो त्याच पद्धतीने दुसराही शिवायचा आहे आणि गळ्याला किती छान आकार आलेला आहे बघा. तर आता इथं काय करायचं आहे, आपल्याला काच बटन पट्टी लावून घ्यायची आहे. अगोदर मी हुकाची पट्टी लावणार आहे. तर बघा कशा पद्धतीने लावायचं आहे, व्यवस्थित बघा. तर मी वरच्या साईडने थोडा गळ्याच्या कडेने कपडा सोडलेला आहे. खालच्या साईडचं काय आपण पाठीतली पट्टी लावल्यानंतर पॅक होऊन जातं, पण वरच्या साईडने आपल्याला थोडंसं मुडपून घ्यायचं आहे. मुडपून घेऊन मग आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे. बघा असं व्यवस्थित वरच्या बाजूने पॅक करायचं आहे, कारण की तिथं आपल्याला पायपिंग हे करायची काही गरज नाही, गळा शिवून झालेला आहे. असं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तर ही झाली हुकाची पट्टी. दुसरी पट्टी जी आहे ती जे आपण हुकाचे घर आहेत ते पट्टी लावून घेणार आहे. तर वरच्या बाजूने थोडासा कपडा आपल्याला मुडपून घ्यायचा आहे, मुडपून मग तिथून शिवून घ्यायचं आहे. जे आपण पाव पाव इंच अंतर जास्त घेतलेलं होतं गळ्याच्या कडेने ते इथं आपलं शिवणात जाणार आहे. तर अशा पद्धतीने एक वेळेस मुडपायचं आहे आणि दुसऱ्या वेळेस मुडपून तिथं पुन्हा आपल्याला हुकाचे घरं करून घ्यायचे आहेत. एक 5 नंबरची टीप टाकून घ्यायची आहे. तर खालच्या बाजूने हे आपल्याला इथं एक पट्टी लावून घ्यायची आहे. बघा दोन्हीही पार्ट आपले बरोबर करून घ्यायचे आहेत आणि उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे आणि बरोबर दोन्हीकडेही खुणा करून तिथं पट्टी लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पट्टी लावायची आहे. तर या साईडला आपल्याला मुडपून घ्यायचा आहे. बघा कपडा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा.
कुठं कुठं कसं कसं शिवलेलं आहे ते तुम्हाला समजेल तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर. अधूनमधून बघितलं तर तुम्हाला काहीही समजणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर अनेक वेळेस मधल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दोन्हीही पार्ट शिवून झालेले आहेत. खालच्या बाजूला पट्टी लावून झालेली आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, हुकाला घरं तयार करून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर मी लेस लावून दाखवणार आहे. लेस लावायचे आहे गळ्याच्या कडेने. लेस ही मधून गोल्डन कलरची आहे आणि कडेने ब्लॅक कलर आहे. तर ह्या कलरला सूट होणारी ही लेस आहे. तर आपल्याला आता लेस लावून घ्यायची आहे. जिथं कोणा आहे तिथं आपल्याला थोडीशी लेस मुडपून शिवून घ्यायचं आहे. तिथून थोडंसं मुडपायचं आहे तरच गळ्याला आकार येणार आहे, नाहीतर तुम्ही सरळ लावून घेतला तर तुमच्या गळ्याला आकार येणार नाही. तर बरोबर खालच्या साईडने हे आल्यानंतर तिथं खाली जिथं आपले हुकाचे घरं आहेत तिथं थोडंसं मुडपायचं आहे आणि मुडपून शिवून घ्यायचं आहे. लेस जर तसं सोडला तर त्याचे दोरे निघून जातील आणि मुडपून शिवला तर ते व्यवस्थित बसेल. तर ह्या साईडला पूर्णच कडेने जिथून आपली हुकाची पट्टी तयार आहे तिथून लेस लावून घ्यायची आहे, कारण की ही पट्टी त्या पट्टीवर जाणार आहे, म्हणून ह्या पट्टीहून पूर्ण लेस ही गळ्याच्या कडेने लावून घ्यायचा आहे. जसा गळा आहे त्याच राऊंडमध्ये आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेसला इकडं तिकडं खेचायचं नाही आणि जिथं कोण आहे तिथं बघा मी थोडंसं मुडपून शिवून घेतलेलं आहे. तुम्हालाही अशाच पद्धतीने लेस लावून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे लेस लावण्याची ही. अशा पद्धतीचा गळा तयार झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, आपल्याला हुकाचे घरं तयार करून घ्यायचे आहेत. ही पट्टी छोटी आहे आणि इथं 3 किंवा 4च हुकं बसतात, तर मी इथं 3 हुकं लावणार आहे, कारण की पट्टी ही शिवून कमी झालेली आहे. 4 इंचाची पट्टी होती ही. जर पट्टी मोठी असेल तर तिथं तुम्ही 4ही हुकं लावू शकता. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बोटने गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. जिथं 2 कोणे आलेले आहेत त्या ठिकाणी शो बटन लावून घ्यायचं आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा बोटनेक गळ्याची डिझाईन कशी वाटली. हा ब्लाऊज अंगात घातल्यानंतर याचा आकार व्यवस्थित दिसतो, कारण की अंगात टाईट होतो.